महाराष्ट्रातील एका छोट्याशा गावामध्ये समुद्रकिनारी बाबूराव नावाचा एक मच्छीमार त्याची पत्नी शांता आणि दोन मुलांसोबत राहत होता. बाबूराव रोज मासे पकडण्यासाठी समुद्रात जात असे आणि शांता घरी राहून दोन मुलांचा सांभाळ करत अशा प्रकारे ते आनंदात राहत होते. बाबूराव बोलला, मी मासे पकडण्यासाठी जातोय, मला जास्त मासे पकडावे लागतील, कारण सोनूच्या शाळेची फीज भरायची आहे ना मला.
ठीक आहे, तुम्ही तुमची काळजी घ्या. जास्त लालसेपोटी आपला जीव धोक्यात टाकू नका.
हो हो, तू काळजी करू नकोस, मी लवकर येईन. बाबूराव मासे पकडायला समुद्रात निघून गेला. जास्त मासे पकडण्याच्या लोभामध्ये बाबूराव आपली बोट घेऊन समुद्राच्या मधोमध जाऊ लागला. तेव्हा एक मच्छीमार म्हणाला, अरे भाऊ, तेथे जाऊ नका. तिथे राणी नावाचा मासा तिच्या पिलांसोबत राहतो. तिच्या पिलांवर काही संकट आलं की ती मारते, तुझ्या जीवाला धोका होऊ शकतो. मग बाबूराव म्हणाला, मला घर चालवण्याकरिता जास्त पैशांची गरज आहे. राणी मासा जर तिच्या मुलाचा सांभाळ करते तर मलाही माझ्या मुलांचा सांभाळ करायचा आहे. तुम्ही काळजी करू नका, मला काही होणार नाही. बाबूरावने त्या मच्छीमाराचे काहीच ऐकले नाही आणि तो समुद्रात निघून गेला. जसे बाबूरावने पाण्यात जाळे फेकले, त्या जाळ्यात राणी माशाचं पिल्लू अडकलं. हे पाहून राणी माशाने बाबूराववर हल्ला केला आणि बाबूराव गंभीररित्या जखमी झाला. हे पाहिल्यानंतर काही मच्छीमारांनी बाबूरावला आपल्या घरी आणलं. आपल्या नवऱ्याला जखमी हालतमध्ये पाहून शांता खूप रडू लागली.
अरे देवा, हे काय झालं? आता मी काय करू? मी तुम्हाला सांगितलं होतं की जास्त लालसेमध्ये पडू नका.
बाबूरावची परिस्थिती पाहून डॉक्टर म्हणाले, जखमा खूप झाल्यात, इलाज करण्यासाठी खूप खर्च लागेल. मी आता काही औषधं लिहून देतो, पण बाकी सगळे देवाच्या हाती आहे. आता बाबूराव आजारी पडून खूप महिने झाले होते, पण त्याला ना औषधं कामी आली ना देवाचा आशीर्वाद.
तुम्ही काही काळजी करू नका, सगळं काही ठीक होईल. देवाच्या कृपेने तुम्ही लवकर बरे व्हाल.
आजारपण वाढत चाललं होतं आणि घराची परिस्थिती खालावत चालली होती. आता शांताजवळ दोनच आव्हानं होती, एक तर बाबूरावचा इलाज आणि घराचा खर्च भागवणे. शांताने मनाशी ठरवलं की ती आता पैसे कमावणार आणि घरचा खर्च भागवणार आणि नवऱ्याचा इलाजही करणार. शांताने एका सोनाराजवळ आपले दागिने गहाण ठेवून काही पैसे उधार घेतले आणि मासे खरेदी करून ती बाजारात विकू लागली. रोज सकाळी स्वयंपाक बनवणं आणि सुहासला औषधं पाजणं, मासे खरेदी करायचे आणि बाजारात विकायचे, हे तिला खूप जड जात असे. पण तरीही तिने आपली हिंमत नाही हारली.
ओ मॅडम, इकडे या, ताजे मासे घेऊन जा. या मोठ्या माशाचा काय भाव आहे? जास्त नाही लावणार मॅडम, फक्त शंभर द्या. मासा लई भारी आहे. नव्वद रुपये घे आणि साफ करून दे. हा.
हो मॅडम, आता देते.
शांताने काही दिवस मासे विकून पैसे जमा केले आणि मनात विचार करू लागली,
फक्त अजून थोडे पैसे जमा झाले की मी माझ्या नवऱ्याचा इलाज करू शकेन.
दुसऱ्या दिवशी शांता समुद्रकिनारी मासे खरेदी करण्यासाठी गेली. तिथे तिने पाहिलं की एका मासेमाऱ्याने राणी माशांची काही पिल्लं पकडून आणली होती. शांताला समजलं की राणी मासा खूपच दुखी आणि रागावला असेल, म्हणून तो मासा आता दुसऱ्या मच्छीमाऱ्यांचं सुद्धा नुकसान करेल. त्यामुळे शांताने जमा केलेले सर्व पैसे त्या मच्छीमाऱ्याला दिले आणि माशांची पिलं लगेच विकत घेतली आणि त्या पिलांना समुद्रात परत सोडून दिलं आणि पिलं त्यांच्या आईकडे म्हणजेच राणी माशाकडे परत गेली. आपल्या पिलांना पाहिल्यानंतर सोनेरी राणी मासा खूप आनंदी झाला. परंतु सर्व पैसे संपल्यामुळे शांता खूपच दुखी झाली आणि ती समुद्रकिनारी एकटी बसून आपल्या नवऱ्याचा इलाज कसा होईल याचा विचार करू लागली.
आता मी काय करू? माझे जमा केलेले सगळे पैसे खर्च झाले. आता मी घर कसं चालवू? नवऱ्याचा इलाजही कसा करू?
तेव्हा समुद्रकिनारी राणी मासा आला आणि म्हणाला,
तुझ्या दुःखाचं कारण मीच आहे बाळा. तुझ्या नवऱ्याला मीच घायाळ केलं होतं, पण इतकं सगळं झालं असतानाही तू माझ्या पिल्लांना वाचवलंस. तू खूप दयाळू आहेस आणि इमानदारही आहेस, म्हणून तुझ्यासोबत मी वाईट होऊ देणार नाही.
राणी माशाने तोंडातून तीन अनमोल हिऱ्यांच्या अंगठ्या काढल्या आणि म्हणाली,
या तीन अंगठ्यांमुळे तुझं जीवन सुरळीत होईल, कारण तुझ्या मनात काहीही लालसा नाहीये. त्यामुळे या अंगठ्यांवर तुझाच हक्क आहे.
शांताच्या डोळ्यातून आनंदाश्रू आले आणि राणी मासा तिथून निघून गेला. शांता आपल्या घरी आली आणि सगळी हकीकत तिने आपल्या आजारी नवऱ्याला सांगितली. हे ऐकून बाबूरावच्या डोळ्यांमध्ये अश्रू आले आणि तो म्हणाला, आज मला कळलं की माझ्या मनामध्ये किती लोभ आहे, म्हणून ही वेळ माझ्यावर आली आणि तुला तुझ्या चांगुलपणाचं आणि इमानदारीचं चांगलं बक्षीस मिळालं.
आता मी या अंगठ्यांना विकून तुमचा चांगला इलाज करेन आणि तुम्ही लवकरच बरे व्हाल.
शांताने एक अंगठी सोनाराला विकली आणि त्या पैशांनी नवऱ्याचा चांगला इलाजही केला. सोनू आणि राजू चांगल्या शाळेत जाऊ लागले आणि बाबूराव आपल्या परिवारांसोबत समुद्रकिनारी गेला आणि राणी माशाला आपल्या चुकीबद्दल माफी मागितली आणि राणी माशाला धन्यवादही दिले. तर मित्रांनो, या गोष्टीतून असा बोध होतो की आपल्यावर कितीही संकट आलं तरी त्याला सामोरं जाण्याची हिंमत आपल्यात पाहिजे. त्यामुळे लोभामध्ये पडून दुसऱ्याला मदत करावी, कारण दुसऱ्याचं भलं करण्याने आपलं कधीच वाईट होत नाही.